भारताचे सर्वोच्च न्यायाधीश आदरणीय गवई साहेब, ह्या गवई साहेबाच्यावर ज्या मनुवाद्यानं, तो वकील नावाचा व्यक्ती असून त्याने बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला, त्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. मला एवढंच विनंती आहे सरकारला की सरकारने यात लक्ष घालावं. मोदी साहेब असून दे, केंद्रामध्ये फडणवीस साहेब असून दे, की स्थानिक लेवलला बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी किंवा नेते मंडळांनी या विषयीमध्ये लक्ष घालून त्याचा बी जागोजागी निषेध व्हायला पाहिजे होता, पण झालेला नाही. येणाऱ्या लोकसभा, विधानसभा झालेल्या आहेत, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या इलेक्शनवर तुमच्यावर आम्ही युती करणार नाही. कारण आम्ही गेले 20 वर्षे बीजेपी बरोबर युती करत असताना जर आमच्या असं समाजाच्या व्यक्तीवर जर अन्याय होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला वेगळा विचार केल्याशिवाय राहणार नाही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.
या देशामध्ये 1950 साली एक राज्यघटना म्हणजे भारताचं संविधान लागू झालं आणि 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरी जुनी राज्यघटना म्हणजे मनुस्मृती जाळून त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुरुवात केली आणि 1950 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान नावाची राज्यघटना दिली. या संविधानाच्या आधारे सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली. काल सुप्रीम कोर्टामध्ये एक अतिशय निंदनीय घटना घडली. त्या राकेश किशोर नावाच्या हरामखोर अवलादीनं काल चीफ जस्टिस ऑफ इंडिया बौद्ध समाजाचे झाले म्हणून त्यांच्या पोटात एक पोटदुखी झाली आणि त्याच्यामुळे ती जलन त्यांची बाहेर आली आणि त्या चीफ जस्टिस ऑफ इंडियांच्यावर बूट टाकण्याचा एवढी धाडस त्या माणसाची झाली आहे. खरं सांगायचं म्हणजे तर त्यांना फक्त बौद्ध समाजाचा माणूस त्या खुर्चीवर बसतोय ही त्यांची पोटदुखी झालेली आहे. आणि 5000 वर्षापूर्वीची वर्ण वर्चस्ववाद मिटवून टाकून सगळ्यांना अधिकार देऊन भारतीय संविधानाच्या माध्यमातून एखादा दलित माणूस त्या ठिकाणी खुर्चीवर बसतोय, ही खरं तर भारतीय राज्यघटनेचा विजय आहे.